Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते यशपासून. तर आता इथे यशला विद्या म्हणते, काय भाऊजी आजकाल तुम्ही वेगळं वागताय. तर आता यश म्हणतो मला पण कळत नाही असं म्हणतो आणि घाबरून जाऊन बसतो बघा प्रेक्षक होतो. तर आता इथे सत्यनारायणाची पूजा होत असते आणि कावेरी आणि यशची ती पूजा असते आणि बाकी सगळे मंडळी तिथे जमा असतात बघा प्रेक्षक हो. होतं असं कधी कधी असं म्हणतो आता इथे यश. विद्या चला उपरड्याची आणि शेल्याची गाठ बांधा आणि साता जन्माची गाठ आहे बरं असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. आणि गाठ बांधताना उखाणा घ्यायचा असतो बरं असं म्हणते सुलक्षणा. मा उखाणा कशाला, गाठ बांधते ना फक्त असं म्हणते विद्या. ए विद्या घे ग उखाणा असं म्हणते आता इथे यमुना बघा प्रेक्षक हो. आठवत नाही असं म्हणते आता इथे विद्या. तर आता आठवत कसं नाही असं म्हणते पौर्णिमा, तुझ्या लग्नात घेतला होता तो, तो घे की असं म्हणते आता इथे पौर्णिमा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे खूप चिडलेले असते कावेरी आणि आता इथे यश पण मनातल्या मनात म्हणत असतो म्हणजे युग बघा प्रेक्षक हो की हिच्यासोबत सात जन्म सात मिनिटं पण सहन होत नाहीत मला असं म्हणतो आता इथे युग. वाचव देवा वाचव असं म्हणतो तो आणि प्रार्थना करतो सत्यनारायण समोर बघा प्रेक्षक हो. नको नको असं म्हणतो तो. तर आता इथे कावेरी बघते त्याला, आठवलं का असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आठवलं आठवलं असं म्हणते आता इथे विद्या. तर आता उखाणा घेणार आहे बघा प्रेक्षक हो विद्या. सोन्याची वाटी चांदीचं ताट, सोन्याची वाटी चांदीचं ताट. तेवढ्यातच कावेरी चक्कर येऊन पडते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे घाबरतो काय झालं हिला म्हणून. कावेरी वहिनी कावेरी वहिनी असं म्हणतात इथे विद्या. कावेरी वहिनी उठा असं म्हणते आता इथे विद्या. कावेरी काय होतंय असं म्हणते आता इथे यमुना. अरे देवा असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. मी मी पाणी घेऊन येते असं म्हणते आता इथे यमुना. तर पाणी घ्यायला जाते बघा प्रेक्षक हो यमुना. काय झालंय ह्या काकूबाईचं असं म्हणतो आता इथे योग. पूजा करायची नाही आहे म्हणून ऍक्टिंग करते का असं म्हणतो आता इथे योग, की खरंच विकेट पडली हिची असं म्हणतो तो. पण जर ऍक्टिंग करत असेल ना तर एक नंबर ऍक्टिंग करते असं म्हणतो आता इथे योग बघा प्रेक्षक हो. मा ह्याने काय खाल्लेलं नाही आहे हो असं म्हणतात इथे विद्या. हो का, उपासाचं काही खायला नको का असं म्हणते आता इथे पौर्णिमा. कावेरी उठ बाळा असं म्हणते सुलक्षणा. अच्छी कशी चक्कर आली हिला बघा ना असं म्हणते आता इथे विद्या. पाणी आणते बघा प्रेक्षक हो यमुना तेवढ्यातच आणि पाणी पाजवतात आता इथे कावेरीला. तर आता अमृताला वाटतं हे ऍक्टिंग आहे म्हणून. कावेरी खायचं ना काहीतरी असं म्हणते पौर्णिमा. मी सांगितलं होतं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. खिचडी थोडी खाऊन घे, लिंबू पाणी तरी घे, ऐकत नाही ही मुलगी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. कावेरी असं म्हणतात इथे युग. कावेरी डोळे उघड असं म्हणते आता इथे यमुना. काय होतंय सांगणार आहेस का असं म्हणते यमुना. तर कावेरीला जाग येते बघा प्रेक्षक हो. कावेरी कावेरी असं म्हणतात सगळेजण. तर आता इथे तेवढ्यातच अमृता टाळ्या वाजवते बघा प्रेक्षक हो. मी सांगते असं म्हणते आता इथे अमृता, हिला काय झालंय ते. आता ह्यावरही तुझं काय म्हणणं आहे का असं म्हणते सुलक्षणा. आता ह्याच्यातही तुला काहीतरी वेगळं दिसतंय का असं म्हणते सुलक्षणा. हो असं म्हणते आता इथे अमृता. पण हे तुम्हाला दिसत नाही आहे ना, ह्याचीच कमाल वाटते मला असं म्हणते आता इथे अमृता. म्हणजे असं म्हणते आता इथे पौर्णिमा, नाटक करते ही मुलगी असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. नाटकं आहेत ही सगळे असं म्हणते ती. एकमेकांशी लग्न करण्यासाठी एवढी नाटकं केली, आदळआपट केली, लोकांची आयुष्य उद्ध्वस्त केली आणि जेव्हा एकत्र नांदायची वेळ आली आहे तेव्हा हे असलं विचित्र का वागतायत हे असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. काय झालं यांच्या एकमेकांवरच्या प्रेमाचं, एकमेकांना दिलेल्या वचनांचं, हा असं म्हणते आता इथे अमृता. काय झालं अमृता असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तुझी ही वायफळ बडबड ना असं म्हणते सुलक्षणा. एक मिनिट मावशी असं म्हणते अमृता. ह्या दोघांचं एकमेकांवर प्रेम नाहीच आहे असं म्हणते आता इथे अमृता. ही सगळं नाटकं आहेत नाटकं असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. आणि तुम्हाला माहित नसेल म्हणून सांगते, यशचं बाहेर अफेअर सुरू आहे असं म्हणते आता इथे अमृता. अमृता असं म्हणते आता इथे सुलक्षणा. काय असं म्हणते आता इथे पौर्णिमा. बहुतेक लंडनमध्येच कुणीतरी सापडली असेल हो ना यश, असं म्हणते आता इथे अमृता. तोंडाला येईल ते वाटेल ते बडबडू नकोस असं म्हणते आता इथे सुलक्षणा, कळलं ना? ह्या दोघांचं एकमेकांवर प्रचंड प्रेम आहे असं म्हणते सुलक्षणा. आणि माझा यश एकनिष्ठ आहे आपल्या बायकोबरोबर याची मला खात्री आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बघा प्रेक्षक हो, पुढच्या एक तासात तुमची खात्री खोटी आहे हे मला कळेल असं म्हणते आता इथे अमृता. बघा प्रेक्षक हो, खूप दिवस मूर्ख बनवले ह्यांनी सगळ्यांना. मग मी एक काम करते ना, मी डॉक्टरलाच बोलवते असं म्हणते आता इथे अमृता. बघा प्रेक्षक हो, म्हणजे आपल्याला कळेल की ही खरंच बेशुद्ध पडली आहे की नाटकं करते ते असं म्हणते आता इथे अमृता. बघा प्रेक्षक हो, एक मिनिट असं म्हणते आता इथे अमृता. बघा प्रेक्षक हो, आणि आता ती डॉक्टरला फोन करायला जाते. ही ना डोक्यात जाते माझ्या असं म्हणते आता इथे यमुना, हिचं काही ऐकायचं नाही आता असं म्हणते ती. कावेरी असं म्हणते आता इथे सुलक्षणा, ए बाळा कावेरी, विद्या तिला आत घेऊन जा असं म्हणते आता इथे सुलक्षणा. चल हॅलो डॉक्टर असं म्हणते आता इथे अमृता. बघा प्रेक्षक हो, तर आता इथे कावेरी झोपलेली असते बेडवरती. तर आता इथे यश घेऊन आलेला असतो तिच्यासाठी चहा. कावेरी तुमच्यासाठी गरम गरम दूध आणलंय असं म्हणतो आता इथे यश. तर आता कावेरी म्हणते नको ए काकूबाई असं म्हणतो आता इथे यश, दूध तर फक्त निमित्त आहे, गरम दुधात थर्मोमीटर टाकून आणलंय मी असं म्हणतो आता इथे यश. म्हणजेच युग बघा प्रेक्षक हो, हे बघ असं म्हणतो आता इथे यश, गरम दुधामुळे ना एकदम गरम गरम झालं असं म्हणतो युग. त्यांना हे दाखव आणि ऍक्टिंग करायचीच आहे ना तर ऑथेंटिक करू, ऑथेंटिक असं म्हणतो होता युग. तर आता फेकते बघा प्रेक्षक होती थर्मोमीटर आता कावेरी. या डॉक्टर असं म्हणत आता इथे डॉक्टर येतो, बघा किती त्रास झालाय तिला असं म्हणते आता इथे सुलक्षणा. कावेरी बाळा असं म्हणते ती आणि सगळे लोक येतात बघा प्रेक्षक हो डॉक्टर बरोबर. काय होतंय का तुला अजूनही असं म्हणते सुलक्षणा. अगं बाई असं म्हणते आता इथे सुलक्षणा, तापाने फणफणलेस तू असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बघा प्रेक्षक हो, अरे देवा असं म्हणते आता इथे पौर्णिमा, मला बघू दे असं म्हणते आता इथे डॉक्टर. बघा प्रेक्षक हो, श्वास घ्या असं म्हणते आता इथे डॉक्टर. तर आता इथे युग म्हणतो काय कळत नाही काय झालंय. तर आता डॉक्टर नाडी वगैरे सगळं चेक करते बघा प्रेक्षक, डोळे वगैरे चेक करते ती. ह्यांना कसली तरी ॲलर्जिक रिॲक्शन झाली असं म्हणते आता इथे डॉक्टर. ॲलर्जी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. ह्यांना कसली ॲलर्जी आहे का असं म्हणतो आता इथे डॉक्टर. तर सुलक्षणा म्हणते नाही मला तर काही कल्पना नाही असं म्हणते सुलक्षणा. यश तुला काही ठाऊक आहे का असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बघा प्रेक्षक हो. तर आता इथे युग म्हणतो नाही मा मलाही माहित नाही असं म्हणत होता तो. तर आता इथे कावेरी म्हणते मा काल मला ॲसिडिटी सारखं झालं होतं असं म्हणते आता इथे कावेरी, म्हणून कोकम सरबत प्यायले होते असं म्हणते आता इथे कावेरी. ओके त्याच्यामुळेच कदाचित असेल, मी औषधं लिहून देते पण तोपर्यंत कंप्लीट बेड रेस्ट असं म्हणते आता ती डॉक्टर, आराम करा येते मी असं म्हणून डॉक्टर जाते बघा प्रेक्षक हो. त्यांच्याकडनं औषधं लिहून घे असं म्हणते आता इथे सुलक्षणा यमुनाला. तर आता इथे सुलक्षणा म्हणते कावेरीला औषधं लिहून देतील डॉक्टर तर मुकाट्याने घे असं म्हणते सुलक्षणा. आणि आता आरामही करायचा आहे, ठीक कळलं का असं म्हणते सुलक्षणा. यश डॉक्टरची औषधं लिहून देतील ती यमुनाकडनं घे आणि ताबडतोब आपल्या केमिस्टकडनं मागून घे, अजून आराम करायला लागेल तिला, आराम करायचा आहे कळलं असं म्हणते सुलक्षणा. आणि सगळे जातात बघा प्रेक्षक हो बाहेर. तर आता इथे गुरुजींशी बोलूया असं म्हणत सुलक्षणा बाहेर जाते बघा प्रेक्षक हो. बघितलंच असं म्हणते आता इथे विद्या, तुला वाटत होतं ना या नाटकं करतायत असं म्हणते विद्या अमृताला.
कावेरी वहिनी असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. काळजी घ्या हां असं म्हणते आता इथे विद्या. भाऊजी जरा असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे चल आता इथून असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो अमृताला. तर आता इथे अमृताला बाहेर घेऊन जाते विद्या बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश असतो म्हणजेच युग आणि आता तो कावेरीच्या बाजूला थांबलेला असतो बघा प्रेक्षक हो. तर आता युग बघतो कावेरीकडे. तर आता इथे युग बघतो आणि जवळ जातो कावेरीच्या आणि म्हणतो, ए काकूबाई मला वाटलं तू ॲक्टिंग करतेस पण तू तर खरंच आजारी पडलेस असं म्हणतो आता इथे युग बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरीला आठवतं फ्लॅशबॅकमध्ये, आता हा एकच ऑप्शन आहे असं म्हणते आता कावेरी, मला कोकमाची ॲलर्जी आहे आणि ह्याच गोष्टीचा वापर करावा लागेल मला पूजा टाळण्यासाठी असं म्हणते आता इथे कावेरी. आणि फ्लॅशबॅकमध्ये तिने कोकम खाल्लेलं असतं बघा प्रेक्षक हो. तर त्याच्यामुळे तिला चक्कर आलेली असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरीच्या तोंडात तो कोकम असतो, ती आता बाहेर काढते बघा प्रेक्षक हो आणि थुकते त्या टिश्यू पेपरवरती कोकम असं म्हणतो आता इथे युग बघा प्रेक्षक हो. आणि हे घे, हे पटकन जाऊन खिडकीतून बाहेर टाक ना, कुणी बघायच्या आधी असं म्हणते आता इथे कावेरी, प्लीज असं म्हणते आता इथे कावेरी. ई असं करतो आता इथे युग आणि घेतो तो आपल्या हातामध्ये बघा प्रेक्षक हो टिश्यू आणि आता तो जाऊन बाहेर टाकतो खिडकीच्या आणि आता तो टाकल्यानंतर बंद करतो बघा प्रेक्षक हो खिडकी. तर आता इथे परत ॲक्टिंग चालू होते युगची. आई शपथ असं म्हणतो आता इथे युग, तू तर डेंजर निघालीस यार, स्वतःचा जीवही धोका टाकलास तू, मांडला बॉस मांडलं तुला असं म्हणतो आता इथे युग. पुढच्या पिक्चरमध्ये तू हिरोईन फिक्स असं म्हणतो आता इथे युग, पण माझ्या अपोजिट नाही हा, लो बजेट पिक्चरमध्ये असं म्हणतो आता इथे युग. बरं बरं ठीक आहे, माझा अपोजिट ओके असं म्हणतो आता इथे युग. तर कावेरीला बोलायलाच येत नाही बघा प्रेक्षक हो, काहीतरी असतं तिच्या तोंडात. तर आता इथे सुलक्षणा गुरुजी बरोबर बोलत असते. तर आता इथे सुलक्षणा म्हणते कावेरीला इतके लवकर बरं वाटेल असं वाटत नाही मला, आज पूजा होईल की नाही मला जरा कठीण वाटते असं म्हणते सुलक्षणा. सुलक्षणा ताई असं म्हणतात गुरुजी आधीच पूजेत किती विघ्न आलेत हे मला माहिती आहेत, पण गुरुजी असं म्हणते सुलक्षणा अशा अवस्थेत तिला मी पूजेला कसं बसण्याचा आग्रह तरी कसं करू असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मग त्याच्यावर आहे ना उपाय, यश एकटा बसला तरी चालेल पूजेला असं म्हणतो आता इथे पंडितजी. अहो त्याच्या हनवटीला आपण सुपारी लावूया, गुराजी सुपारीची गरज नाही आहे असं म्हणतो आता इथे युग बघा प्रेक्षक आणि पुतळा घेऊन येतो आता तो कावेरीचा बघा प्रेक्षक आतमध्ये ढँटडॅन असं म्हणतो आता इथे युग. यश असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता सुलक्षणा म्हणते अरे यश काय हे, ही आहे डुप्लिकेट कावेरी असं म्हणतो आता इथे युग. आहे की नाही एकदम सेम टू सेम असं म्हणतो आता इथे युग. मग आपण यांना पूजेला बसूया असं म्हणतो आता इथे युग. अरे काय असं म्हणते आता सुलक्षणा, अय्या काय हे असं म्हणून सगळे हसायला लागतात बघा प्रेक्षक हो. भाऊजी असं म्हणते आता विद्या काय आयडिया आणली आहे असं म्हणते आता इथे विद्या. तर सगळे खूप हसतात बघा प्रेक्षक हो. मस्त दिसतायत वहिनी असं म्हणते विद्या. Thank you वहिनी, तुम्हाला तर ही नक्की आवडणार आहे माहित होतं मला असं म्हणतो आता इथे युग. आवडलीच की असं म्हणते आता इथे विद्या. भाऊजी एक फोटो काढायचा का यांच्यासोबत असं म्हणते विद्या. Why not असं म्हणतो आता इथे यश बघा प्रेक्षक हो म्हणजेच युग. काय चाललंय तुमचं असं म्हणते सुलक्षणा. एक एक मिनिट असं म्हणते आता इथे विद्या आणि फोटो काढतात बघा प्रेक्षक हो त्या पुतळ्याबरोबर. तर आता कावेरी येते आणि बघते ते सगळं. तर अमृताला वैताग आलेला असतो हे काय चाललंय म्हणून. तर आता इथे कावेरीला बघून धक्का बसतो हे काय म्हणून. तुम्ही काढा तुम्ही काढा असं म्हणतो आता इथे युग. आणि आता विद्या पण सेल्फी काढते बघा प्रेक्षक हो कावेरीच्या त्या पुतळ्यासोबत. तर आता कावेरीला लाज वाटते सगळं बघून. मा जर हे मी सगळं केलं असतं ना तू ओरडली असतीस मला असं म्हणते आता इथे यमुना.
तिला पण मी ओरडतच आहे ना, सांग गं तुझ्या सुनेला काय चाललंय पोरकटपणा असं म्हणते आता इथे सुलक्षणा पौर्णिमाला. अगं विद्या काय चाललंय तुझं असं म्हणते आता इथे पौर्णिमा. तुझी सून काय ऐकणार आहे का तुझं असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे युग आणि विद्या खूप एन्जॉय करतात बघा प्रेक्षक हो, सेल्फी काढत काढत. तर आता इथे पौर्णिमा म्हणते बाकी ही आयडिया मस्त आहे हा तुझी यश असं म्हणते आता इथे पौर्णिमा. तर सगळे हसायला लागतात बघा प्रेक्षक हो. यश म्हणजे ना आपला कमाल आहे कमाल असं म्हणते आता इथे यमुना बघा प्रेक्षक हो. बरं झालं का तुमचं आता फोटो फोटो काढून असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. यश हनवटीला सुपारी बांध आणि पूजेला बस, गुरुजीने सांगितलंय तसं जास्त नाटकं नको, शास्त्र पद्धतीने होऊ दे सगळं असं म्हणते सुलक्षणा. तर आता इथे हो म्हणतो युग. तर आता तो इशारा करतो बघा प्रेक्षक हो कावेरीला. तर यश असं म्हणते आता इथे सुलक्षणा. हो मा हो मा असं म्हणतो आता इथे यश बघा प्रेक्षक हो, म्हणजेच युग. चल बस बघू असं म्हणते आता इथे सुलक्षणा. वहिनी तिथे ठेवा ना असं म्हणतो आता इथे युग. कावेरी बसूया आपण असं म्हणतो आता इथे बघा प्रेक्षक हो यश म्हणजेच युग. आणि आता बसतात ते पूजेसाठी. काय हे असं म्हणते आता इथे यमुना बघा प्रेक्षक हो. आणि सगळे खूप हसायला लागतात. यश काय चाललंय तुझं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. पण खूप फनी सीन आहे बघा खरंच प्रेक्षक हो. कटआउट आहे कावेरीचा आणि आता बाजूला तिच्या युग पण बसलाय. खूप छान असं म्हणतो तो. कावेरीला शिला द्या असं म्हणतो आता इथे युग बघा प्रेक्षक हो. तर कावेरी लांब थांबून हे सगळं बघते बघा प्रेक्षक हो आणि तिला राग येत असतो. व्हेरी गुड असं म्हणतो आता इथे युग. अरे मग वहिनीला शिला नको का असं म्हणते आता विद्या आणि सगळे खूप हसतात बघा प्रेक्षक हो. तर आता खूप राग येतो कावेरीला हे काय चाललंय म्हणून हे सगळं बघून. आणि यमुना म्हणते काकू कमालच आहे सगळं असं म्हणते यमुना. गुरुजी सुपारी द्या असं म्हणतो आता इथे बघा प्रेक्षक हो. आणि हातामध्ये ती सुपारी घेतो आणि आता तो सुपारी घेतो आणि खिशामध्ये ठेवतो. हा गुरुजी आम्ही दोघेही रेडी आहोत असं म्हणतो आता युग. आणि सुरू करा असं म्हणतो आता तो. तर आता पूजेला सुरुवात होते बघा प्रेक्षक हो. तर तीन वेळा पाणी प्यायचं आहे आणि चौथ्यांदा सोडायचं आहे. केशवाय नमः असं वगैरे चालू होते बघा प्रेक्षक हो. सत्यनारायणाची पूजा आणि बाकी सगळे बसलेले असतात तिथे आणि कावेरी लांब थांबून हे सगळं बघत असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे पूजा चालू असते आणि सगळे एन्जॉय करत असतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे हेच दाखवलंय पूजेचा वगैरे सीन. मूर्ख कुठला असं म्हणते आता इथे कावेरी. काय गरज होती ह्याला हे सगळं करायची आणि पूजेला बसायची असं म्हणते कावेरी. सुपरस्टार व्हायचं असेल तर आशीर्वाद तर हवाच ना देवाचा असं म्हणतो आता इथे युग. देवा आज अगदी मन लावून करणार आहे मी सगळं असं म्हणतो आता युग. मन लावून प्लीज होलसेलमध्ये आशीर्वाद द्या आपल्याला होलसेलमध्ये असं म्हणतो आता इथे युग बघा प्रेक्षक हो. तर आता इथे बघतो तो कावेरीकडे बघा प्रेक्षक हो युग आणि हसत असतो तो. तर आता विद्या बघत असते आणि हसत असते काय चाललंय म्हणून. तर आता इथे युग बघतो बघा प्रेक्षक हो रिअल कावेरीकडे जी थांबलेली असते ना आपल्या रूमकडे. तर आता तिला म्हणतो बघ बघ असं म्हणून. तर आता डोळा मारत असतो तो, तर राग येत असतो बघा कावेरीला तिथे थांबून. तर आता इथे अमृता बघते कावेरीकडे म्हणजे रिअल कावेरीकडे आणि तिला शंका येते बघा प्रेक्षक हो. कावेरी असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. अगं आलीस तू असं म्हणते आता इथे अमृता. काय बरं वाटतंय ना तुला आता, बरं झालं आलीस, ये ये असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. आता आलीच आहेस ना तर बघ पूजेला असं म्हणते आता इथे अमृता. जा अगं अशा अवस्थेत कशी बसणार आहे ती पूजेला असं म्हणते बघा प्रेक्षक हो सुलक्षणा आता अमृताला. जा बघू तू आराम कर जा असं म्हणते आता इथे सुलक्षणा कावेरीला बघा प्रेक्षक हो. पण मा असं म्हणते आता इथे कावेरी, जा आराम कर जा, डॉक्टरांनी काय सांगितलंय तुला, औषधांचा कोर्स पूर्ण झाल्याशिवाय कुठल्याही कामाला हात लावायचा नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा, हो की नाही? तर नाटक करायला लागते बघा प्रेक्षक हो कावेरी परत. मग जा बरू आराम कर जा असं म्हणते आता इथे सुलक्षणा. जा आराम कर जा असं म्हणते सुलक्षणा. मा बरोबर बोलतायत वहिनी, चला असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे युगला पण टेन्शन येतं बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी आत जाते. तर आता इथे युग दुसरीकडे बघायला लागतो चिडून. नमस्कार करायला बोलवीन हा परत जा असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे कावेरी आत जाते. तर आता परत पूजेला सुरुवात होते आणि सगळे एन्जॉय करायला लागतात पूजेला परत. काकू असं म्हणते आता इथे यमुना, या अमृता किती आगाव आहे ना असं म्हणते आता इथे यमुना. नाहीतर काय असं म्हणते पौर्णिमा, सोड तिकडे जाऊ दे तसं म्हणते आता इथे पौर्णिमा. तर आता इथे यमुना म्हणते असो. तर आता पूजा संपन्न होते बघा प्रेक्षक हो. तर कावेरी आपल्या खोलीमध्ये असते बघा प्रेक्षक हो. तर तेवढ्यातच इथे विद्या येते. वहिनी असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. तर आता इथे ती म्हणते बरं वाटतंय का वहिनी असं म्हणते आता इथे विद्या. तर कावेरी म्हणते जरा अशक्तपणा आहे असं म्हणते आता इथे कावेरी बघा प्रेक्षक हो. तर किती उतरलाय हो तुमचा चेहरा असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. मी काय म्हणते असं म्हणते आता इथे विद्या, पाच मिनिटं बाहेर येऊ शकता का फक्त असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी म्हणते का काय झालं, पूजा झाली नाही आहे का असं म्हणते आता इथे कावेरी बघा प्रेक्षक हो. नाही, पूजा व्यवस्थित पार पडली आहे असं म्हणते आता इथे विद्या. पण गुरुजींनी सांगितलंय की जोड्याने नमस्कार करायचा असतो पूजेनंतर असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. आणि हा काय साधासुद्धा नमस्कार नसतो, दोघांनी हातात हात देऊन आधी देवाला नमस्कार करायचा आणि मग सगळ्यांना नमस्कार करायचा असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. कसा असं म्हणते आता इथे विद्या. म्हणजे कसं हाताला हात लावायचं लायसन्स मिळतो ऑफिशियली वहिनी असं म्हणते विद्या. कळतंय ना काय म्हणते मी ते असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. पूजा झाली तर आता ही लोक पाया पडायला मागे लागतील आणि तेही हाताला हात लावून जोडीने असं म्हणत होता इथे योग. आता कसं सांगू यांना मी नाही आहे ह्या काकूला टच करू शकत असं म्हणत होता इथे योग. मोठा लोचा झाला यार, काय करू आता असं म्हणत होता इथे योग बघा प्रेक्षक हो. तर आता युग पाया पडून होतं त्याचं. तर आता इथे विद्या बघत असते कावेरीकडे. काही झालं ना तरी मी त्या ओव्हर ॲक्टरला हात सुद्धा लावणार नाही असं म्हणते आता इथे कावेरी मनातल्या मनात. तर आता इथे विद्या शो असं करून ती म्हणते वहिनी काय हो असं म्हणते विद्या. बरं ऐका मी इथेच आहे, तुम्ही आवरा, मीही येतेच पाच मिनिटात तुम्हाला न्यायला, मी आलेच हं असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. तर आता विद्या बाहेर जाते बघा प्रेक्षक हो. तर आता विद्या येते आणि बसते पाठीमागे. पूजा संपन्न झाली आहे, आता आशीर्वाद घ्यायला बोलवा कावेरीला असं म्हणतात गुरुजी. विद्या जा कावेरीला घेऊन ये असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे युगला जरा टेन्शनच येतं. काकूबाई असं म्हणत होता इथे युग, बाहेर नको याऊस प्लीज, बाहेर नको याऊस काकूबाई, प्लीज नको बाहेर याऊस असं म्हणतो तो आणि प्रार्थना करतो बघा प्रेक्षक हो देवाकडे. आता कावेरी आली ना तर सगळ्यांना जोड्याने नमस्कार करायचा असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो यशला म्हणजेच युगला. तर आता कावेरीला बाहेर घेऊन येते बघा प्रेक्षक हो विद्या. तर आता इथे कावेरी येते आणि सगळेजण उभारतात बघा प्रेक्षक हो. आईच्या गावात असं म्हणत होता इथे यश, आली आली असं म्हणत होता इथे तो. कावेरी आता जरा तरी बरं वाटतंय का तुला असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मा असं म्हणते आता इथे कावेरी, फार बरं नाही वाटत आहे असं म्हणते आता इथे कावेरी. पण असं म्हणते ती पूजा झाली आहे ना कशाला बोलवलंय मला असं म्हणते कावेरी. अगं हो पूजा झाली आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा, पण ही पूजा तुम्हा दोघांच्या संसारासाठी आम्ही मांडली आहे ना असं म्हणते सुलक्षणा. अगं मग एकदा तरी हाताला हात लावून तुम्ही एकत्र पूजा करायला हवी नाही का असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता युग आणि कावेरी घाबरतात. तर अमृताला खूप आनंद होतो ऐकल्यानंतर की ये नमस्कार कर हां असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो कावेरीला. चला तुम्ही उठा असं म्हणून आता विद्या त्या कटआउटला घेते बघा प्रेक्षक हो आणि कावेरी लगी जाऊन बसते आता इथे युगच्या बाजूला. तर आता इथे युग आणि कावेरीची जोडीने बसलेली दाखवले बघा प्रेक्षक हो पूजेसाठी. आता नमस्कार पडणार असतात ते. तर आता दोघं एकमेकांकडे बघतात युग आणि कावेरी. माय डिअर कुकी मला माफ कर, पर स्त्रीला टच करणार नाही हे प्रॉमिस मी आज मोडणार आहे असं म्हणतो युग. तर आता ती आपला हात बाहेर काढते बघा प्रेक्षक हो, त्याला फ्रॅक्चर असतं. अगो बाई हे काय झालं तुझ्या हाताला असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता अमृता येऊन बघते बघा प्रेक्षक हो काय झालं हाताला म्हणून. मा असं म्हणते आता इथे कावेरी, औषधांची ॲलर्जी झाली आहे असं म्हणते ती. अरे देवा असं म्हणते आता इथे सुलक्षणा, ते डाग ना वाढतच चालले असं म्हणते आता इथे कावेरी. आणि स्पर्श झाला की यश नाही त्रास होईल ना म्हणून म्हणून मग मी ही पट्टी बांधून आले असं म्हणते आता इथे कावेरी. आज काहीही नीट घडत नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. गुरुजी आता काय करायचं असं म्हणते सुलक्षणा. मा असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे कावेरी पूजा करायला सुरुवात करते बघा प्रेक्षक हो. आणि आता युगच्या हातामध्ये ती देते बघा प्रेक्षक हो पाणी आणि तांदूळ वगैरे देतात गुरुजी बघा प्रेक्षक हो आणि पूजेला सुरुवात होते. तर आता इथे अमृताला काहीतरी विचित्र वाटतं बघा प्रेक्षक हो. तर आता इथे पाणी दुसरीकडेच देते कावेरी हातात द्यायचं सोडून. तर आता इथे खूप वेगळंच काहीतरी दाखवलंय, म्हणजे चमच्याने टच करते युगला ती. आई शपथ असं म्हणतो आता इथे युग सॉलिड आहे हा तुम्ही असं म्हणतो आता इथे तो फॅन मुमेंट असं म्हणतो तो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी तिच्याकडे बघते आणि अमृताला परत डाऊट येतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे युगला ती म्हणते पूजेची सांगता करूया असं म्हणते आता इथे कावेरी. हो असं म्हणतो आता इथे युग बघा प्रेक्षक हो. तर आता जोड्याने पूजा केलेलं दाखवलंय पण मध्ये चमचा ठेवून बघा प्रेक्षक हो. तर आता इथे पाया पडतो युग बघा प्रेक्षक हो, सत्यनारायणाची पूजा असते ना त्यामुळे. तर आता इथे कावेरी पाणी वगैरे घेते. तर आता इथे कावेरी सुद्धा हात जोडते बघा प्रेक्षक हो देवासमोर. तर अमृता बघत असते आता काहीतरी विचित्र वाटते म्हणून कावेरीकडे, आणि बाकी सगळे सुद्धा आता प्रार्थना करतात बघा प्रेक्षक हो देवाकडे. तर आता इथे कावेरी आणि युग मात्र एकमेकांकडे बघतात. तेवढ्यातच आता इथे युगला कॉल येतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे बघा प्रेक्षक हो युगला एकदमच शॉक बसतो कुणाचा तरी कॉल बघून. तर आता इथे बाकी सगळे बघतात कुणाचा कॉल आहे म्हणून. तर आता लवकर घेतच नाही बघा प्रेक्षक हो युग तो कॉल. तर आता तो बाहेर जाऊन घेतो तो कॉल. अरे काय ओमक्या नको त्यावेळी फोन करतोस तू, अरे पूजेला बसलोय ना मी असं म्हणतो युग. अरे बस का भाई आता माझी कटकट व्हायला लागली आहे काय तुला असं म्हणतो तो माणूस. समजलं भाई सगळं समजलं, तुझं मन उडालंय भाई आपल्या दोस्तीवरून असं म्हणतो तो ओमक्या बघा प्रेक्षक हो. विसरला भाई तू आपल्याला आता असं म्हणतो तो. ए ओव्हर ॲक्टिंग असं म्हणतो आता इथे युग, तुझं ऑडिशन नाही घेतोय मी, कशाला फोन केलास ते सांग असं म्हणतो तो. अरे भाई तुझं तिकडे भलतंच काहीतरी चालू आहे भाई आता असं म्हणतो तो. अरे टाइमपास करू नकोस, कशाला फोन केलाय सांग बरं असं म्हणतो युग. टाइमपास मी नाही भाई, टाइमपास तू करतोय असं म्हणतो तो. म्हणजे असं म्हणतो तो काय ते पूजा बिजा करत बसलाय भाई, मला सांग तू त्या घरगुती आयटमच्या प्रेमात बिमात तर नाही पडला ना भाई असं म्हणत होता तो.
भाई काय कोणाला कळलं ना तर तुझा डमरू म्हणून ती दोन्ही बाजूला वाजेल ती असं म्हणतो तो. अरे हे घरगुती आयटम माझा चॉईस नाही आहे असं म्हणतो आता इथे युग. यश असं म्हणते आता इथे यमुना कुठे गेलास रे असं म्हणून ओरडते बघा प्रेक्षक होती. आता ओमक्या नंतर बोलूया, नंतर फोन करतो मी, चल ठेव फोन असं म्हणतो युग. बाय बाय असं म्हणतो आता इथे ओमक्या. तर ठेव ना असं म्हणतो आता युग बघा प्रेक्षक. आणि आता जातो तो प्रेक्षक हो चाई असं म्हणतो तो, आज पण कटवले आपल्याला असं म्हणतो तो. बदलला भाई तो बदलला असं म्हणतो आता इथे ओमक्या. तर आता इथे किचनमध्ये काम करत असते बघा प्रेक्षक हो कावेरी. तर आता इथे युग येतो, ए काकूबाई खूप भूक लागली आहे मला, काहीतरी इंटरेस्टिंग खायला देणं असं म्हणतो आता इथे युग बघा प्रेक्षक हो. तर आता इथे भाज्या कापत असते कावेरी, म्हणजे आता ती बनवत असते कारल्याची भाजी बघा प्रेक्षक हो. वाव असं म्हणतो आता इथे युग. वाव कारला मला अजिबात आवडत नाही असं म्हणतो आता इथे युग. हे असलं काहीतरी खातेस ना म्हणून सारखं कडू बोलतेस तू असं म्हणतो युग. मी खाणार नाही आहे, नको खाऊस मग असं म्हणते कावेरी. ताटात वाढून काय तुझ्या पाठीमागे पुढे फिरत नाही आहे मी असं म्हणते ती. मग मला भूक लागली आहे ना असं म्हणतो आता इथे युग. हा एकच ऑप्शन आहे असं म्हणते आता इथे कावेरी. आणि घरगुती जेवण ना असंच असतं असं म्हणते आता इथे कावेरी. हे हे काकूबाई असं म्हणतो आता इथे युग. ही भाजी नाही आहे, मागच्या जन्माची पापा आहेत पापा असं म्हणतो आता इथे युग. जे मी आज तरी भोगायला तयार नाही, मी नाही खाणार असं म्हणतो आता इथे युग बघा प्रेक्षक हो. स्वयंपाकघरात जे शिजवलं जातं ना ते सगळ्यांनी खायचं असा या घरचा नियम आहे असं म्हणते आता इथे कावेरी. हो का असं म्हणतो आता इथे युग. पण युग स्वतःचे नियम स्वतः बनवतो असं म्हणतो आता तो. शिक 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 असं करतो तो, माइंड it असं म्हणतो तो बघा प्रेक्षक हो. आणि ओव्हर ॲक्टिंग करतो परत आपली. तर आता कावेरी बघत असते तिच्याकडे. तर आजचा भाग इथे संपतो. बघूया तरी त्यामध्ये काय आहे ते. आमच्या घरात कोणी मागवलं असेल पिझ्झा असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे पिझ्झा मागवलेला असतो बघा प्रेक्षक हो युग. तर आता इथे सुलक्षणा म्हणते आम्ही बाहेरचं काही मागवत नाही, तू हे नियम विसरलास का असं म्हणते सुलक्षणा. घरात सगळ्यांना नियम सारखेच आहेत ना असं म्हणते आता इथे कावेरी. जर का यशकडून चूक झाली असेल तर त्यांना शिक्षा ही मिळायलाच हवी असं म्हणते आता इथे कावेरी. तर बघा प्रेक्षक हो, ती कॅपसुद्धा इथेच संपतो. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.